नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ आपण पाहिला असेल. त्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त करण्यापेक्षा केलेलं वक्तव्य आणखी चर्चेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही आणि सत्ताधीशांनी कितीही खून केले तर त्यांना ते माफ असतात, असंच काहीसा प्रकार महाराष्ट्रात आता घडताना दिसत दिसत आहे. असं काय घडलेलं आहे की मी राजीनामा देऊ? कृषी मंत्री कोकाटे यांचं वक्तव्य. आता पाहू सविस्तर बातमी. मी एखाद्या महिलेचा विनयभंग केला आहे का? मी अन्य काही गंभीर गुन्हा केला आहे का? की कुण्या शेतकऱ्याला फसवलं आहे? असं काय घडलं आहे की मी राजीनामा देऊ? मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हायरल व्हिडिओ खूप लहान बाब आहे, कारण यामागे षडयंत्र आहे, अशी भूमिका विषित करीत माणिकराव कोकाटे यांनी कृषी मंत्रीपदाचा राजीनामा देण्यास मंगळवारी स्पष्टपणे नकार दिला. मला राजीनामा देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेले नाही, अशा प्रकारचाही सूर त्यांनी यावेळेस बोलताना व्यक्त केला. माध्यमामध्ये मात्र तसे चित्र रंगवले गेले की सभागृहातील मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल करून नंतर माझी बदनामी करणाऱ्याला मी न्यायालयात खेचणार, असे कोकाटे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. मी मोबाईल हातात घेतला तेव्हा रमी गेमची जाहिरात आली आणि मी ती स्किप करीत होतो. हा संपूर्ण प्रकार विधानसभेत घडलेला आहे. आणि बघा शेतकरी मित्रांनो, की आपण कृषी मंत्र्याचा रमी खेळतानाचा व्हिडिओ पाहिला असेल आणि त्यानंतर कृषी मंत्र्यांचं हे वक्तव्य म्हणजे नैतिकतेला पार धाब्यावर बसवलं की काय असंच दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला रमी खेळणारे कृषी मंत्री लाभलेले आहेत.